नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब मला वाचवा, हे भाजपवाले मला अटक करणार आहेत असे म्हणत एकनाथ शिंदे ढसा ढसा रडले, झालाय मोठा गौप्यस्फोट. मित्रांनो, काय प्रकरण, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला गेले आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील झाले. परंतु आता एका वृत्तवाहिनीशी बोलताना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. एकनाथ शिंदे हे विचारांसाठी भाजपसोबत गेले नसून, हिंदुत्वासाठी भाजपासोबत गेले नसून ते एका वेगळ्याच कारणाने भाजपसोबत गेल्याची मोठी धक्कादायक बातमी व खुलासा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. एकनाथ शिंदे एके दिवशी मातोश्रीवर येऊन उद्धव साहेब मला वाचवा असं म्हणत होते, हे भाजपवाले मला अटक करतील, त्यामुळे मला वाचवा व आपल्याला भाजपसोबत जावं लागतं, अशा प्रकारचा मोठा धक्कादायक खुलासा एकनाथ शिंदेंच्या बाबतीत आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या आदित्य ठाकरे यांच्या आरोपाबद्दल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.